सरपंचालाच फोन लावते. हॅलो, हा सरपंच. हा हा, अहो शांता बोलते. हा या ना, काम होतं थोडस. हा हा, या या. हा येऊ राहिले आता सरपंच. मला लई पैशांची अडचण आहे ना, सरपंचाला चांगली धुवूनच घेते. हं? लोकांचे मस्त पैसे खातो तो, त्याच्याकडे पाहतेच मी आता. माई थोडी अडचणच आहे. तो येईल, त्याला काय पांचात येते, लगेच येतं.
शांतीने काला फोन केलाय, चला जाऊन तरी पाहत.
लई दिवसांनी फोन आला.
लय दिवसाने फोन केलाय. ए, काय शांती फोन केला लय दिवसानं?
काय सरपंच तुम्ही?
काय?
तुम्ही शांतीला विसरूनच गेले.
अगं विसरेल नाही आता, मा माग तुला माहिती आहे ना, सरपंच झाले पण इतके कामं लागले मा माग.
हा ना.
आणि इतक्या बायाचे कामं लागले.
हा ना.
कोण माझ्या सांडाची बांधून द्या, कोण माझ्या दारापुढे द्या सांड नाही का, त्या सांड पाण्याच्या त्या काढून द्या.
हा. आणि तुम्ही मा बांधलं कुठं अजून संडास?
तोय राहिले का अजून? अगं तो याच्यात नावच नाही आला अगं.
अहो नाव नसू द्या हो, देवाच्या हा.
बरं चालेल बाय, एखाद्या बायचं कॅन्सल करतो तो का तो येईल देतो बांधून.
हा बर, चालेल चालेल.
हा? बरं तुला काय लागेल अजून सांग.
मला संडास बाथरूम सगळं घरकुलही लागत आहे मला.
बरं तुला घरकुल लागेल का तुला? बरं घरकुल देतो करून, काय टेन्शन नको घेऊ.
हा हा बर चालेल.
मी आहे ना. हा मा विश्वास आहे ना तुला.
हा चालेल. मग आणि तुमचा विश्वास आहे ना शांतीवर?
मग काय झालं सरपंच झाल्यापासून हा? मला विश्वास ठेव, पण म्हटलं याला हिचा अचानक फोन आला आणि मला आता वेळ भेटणार ना तुला भेटायला.
हा. हा, तुम्ही आता मला विसरूनच गेले.
अरे इतके दिवस आपण भेटायचं. अरे सरपंच राव तेव्हा भेटायचं, पण आता जबाबदारी आली गावची बाक.
हा, सरपंच झाल्यावर फुगलेच बा तुम्ही लय.
कसं आहे गावचं काम आहे, एखाद्या बाईने जर पाहिलं का सरपंच नुसता तिथंच शांतीचं पुढं पुढं करतोय, वर्षाला लावतो का काहीतरी.
हा, बरं जाऊ द्या म्हणलं ते गा. हा हा, बरं जाऊ दे गावाचं सोडा.
बरं काय होतं बोल बोल, पटक पटक बोल, टपके बोल.
ऐका ना, मला थोडी गरज होती हो पैशाची.
हा. काय ते काय मागितलं म्हणा पैसे, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा हा, मला फक्त काय.
पहिला चेक आला का का पहिला चेक तो नाव टाकी तो
हा, अहो चेक नाही, मला आत्ताच लागत आहे. 50,000 द्या फक्त.
आता.
हा,
फोन पे आता मारावं लागेल तुला तर.
तुमच्याकडे ATM आहे का?
ATM नाही अगं, मी ATM वापरतच नाही, मी लय अडाणी माणूस आहे ना.
नाही? काय सरपंच तुम्ही एवढे मोठे ATM नाही वापरते, मग फोन पे करशाल का मला?
हा नाही, फोन पे करेल वाटलं सर.
हा बर चालेल चालेल मग.
हो मग घरी गेल्या करू का आता करू तुला? पण आता करायला फोन नाही माग
बरं घरी गेल्यावर केलं तर चालेल मग.
पाय बरं का.
हा मग कधी कधी येऊ?
मग आता कोणाला काही म्हणू नको आणि कोणाला सांगू नको.
नाही नाही नाही, अहो, मी येडी आहे का सांगा, तुम्हाला माहिती आहे शांती आहे मी नावाची.
हा तेच. बरं मग काय ना मग तुला मी पैसे देतो.
मग हा,
मग मावलं काय?
आता काय तुमचं काय सावकार काय?
हा आज तर राहत असं आता किती दिवस भेट नाही आपली, असं असं ना कर.
हा हा, तुम्हाला काय लागत मला सांगा.
आता ते सांगावंच लागत आहे तुला
बरं ते मी सांगते ना मग संध्याकाळी या मग तुम्ही.
कवा?
मानावर नाईटला जाणार आहे, मग संध्याकाळी या ना सरपंच.
नाही ना, आज नका, आज नका, लय दिवसात भेट नाही आपली. बरं मग आज कर ना, आज ना कर ना.
हा हा, अहो संध्याकाळी या ना मग.
बरं एक केस दे मग. बरं अरे एक केस दे.
हा नाही नाही संध्याकाळी दे. अहो संध्याकाळी देते ना सरपंच, तुमचा एवढा विश्वास नाही.
हे बाय 50 रुपये तुला लाख रुपये देतो वाटलं फोन पे टाकून.
बरं संध्याकाळी 10ला या बस. आता काही सांगत नाही, 10 वाजता नाईटला जाणार आहे.
किती? आणि तो नवरा हा का?
हा हा या मग हा.
मग जमलं. येणार.
हा तेवढे 50,000.
बरं भाजीला काय आणू का?
हा हा मटण घेऊन या.
हा मस्त पैकी बनवू, मस्त पैकी जेव, मस्त झोपू मस्त पैकी.
मटण. हा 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 घेऊन या मग.
हा कोणला?
हं?
हा मला वा.
तुम्हाला तुम्हाला. हा नाही.
तू पिती काय? हा मग तू पिती का?
हं. नाही हो, तुम्हाला तुम्हाला.
नाही तर मग आता तो करता बिअर आणू का?
नाही नाही, अहो नाही हो, तुम्हाला तुम्हाला.
नाही ना?
ते लगेच संध्याकाळी डबा करते, देते ऊस काढून द्यायला.
बरं तो नवरा लवकर ते काढून देऊ ठेव. मग जातो मी बँकेत.
हा तेवढे फोन पे मारा बरं.
हा हा फोन पे मारून देतो.
हा या मग.
येऊ का?
हं.
बोला खरं मामा, पण देतो तिला 50,000 रुपये. पहिलं तर होतच, पण आता कसं मला सरपंच झालं पण भेट घेता आहे ना. मग तिने आता स्वतःहून फोन केला, मग जायला काय हरकत नाही. काय मागितले म्हणा 50,000 रुपये देऊ टाके 50,000 रुपये. पण ती म्हणा संध्याकाळी 10 वाजता या, मस्त एक काम होऊन जाईल आपलं, काय टेन्शन घ्यायचं.
आता आहे ना त्या पोलीस पाटलाला फोन करते. हे सरपंच गेले, तो देणार आहे 50,000 मारून. आता या पोलीस पाटला कोण घेते 1 लाख रुपये, एवढीच त्याला फोन लावते. हॅलो, हा पोलीस पाटील, अहो या ना, थोडं काम होतं. अहो मी शांता, तुम्ही शांताला विसरले का? अहो या ना मग, ये ना आमच्या माळ्यामध्ये या. हा बरं बरं या या. येतो म्हणा आता, त्याचं बी चांगलं कामच काढते. लय येडे लोक बाई, बाई पाहिली का पैशासाठी काय करतील बाईसाठी.
शांतने काय बरं पोल्ट्रीचं काम करीत होतो. पिल्ल घ्यायला गाडी येणार आहे आज द्यायला. काय शांतशी बुळबुळ राहते काय समज. बोला काय चाललं?
पोलीस पाटील काय नाही हो, तुमची लय आठवण येत होती ना.
हा हा ते झालं आपलं नेहमीप्रमाणेच, आठवण येणारच ना.
हा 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 तुम्ही विसरूनच गेले शांतीला.
आमच्या अंगी गुणच तसे. नाही इसरलो असतो ना तर मग आलोच नसतो.
हा बर, मला ना थोडं काम होतं हो पैशांचं.
बोल. थोडं म्हणजे किती?
हा काही नाही, 1 लाख रुपये फक्त.
अरे बापरे, अहो, 4 महिने झाले पगार थकले आमचेवाले.
हा बाई काय तुम्ही पोलीस पाटील, तुम्हाला लय मोठ्या आशेने बोलवेल होतं मी.
बरं एक काम करतो, ते गावामध्ये दारूची केस आहे ना ती पकडली.
हा हा हा
म्हणजे मीच तक्रार केली होती पोलिसांना आणि ती पकडल्या गेली.
हा बरं जाऊ द्या, तुमचं ATM आहे का?
त्याच्याकडून काही 5-50.
ATM मग द्या ना, द्या ना ATM द्या, मग मी घेते काढून 1 लाख.
हा ATM आहे ना. नाही पण ATM मध्ये फक्त 40 एक हजार असतील हो.
हा का? जाऊ दे, किती पाहते दाखवा मला.
तेवढेच काढ. 40 एक हजार आहे फक्त बस. मला बी आठवण नाही राहत.
हा हा बरं 40 तर 40 मग घेते काढून मग मी तुमचे पैसे.
हा का? बरं बरं.
हा हा मग हा होईल ना
पण त्याचं काय चीज होईल ना? रात्रीचं चीज झालं पाहिजे.
रात्रीच.
हा आता तुला सांगायची गरज नाही, तू काय लहान नाही राहिली.
हा हा
रात्रीचं चीज समजतं ना.
हा बरं मग तुम्ही काय करा, संध्याकाळी 10 वाजता या.
हा बरं ते यांची ड्युटी कोणती तुझ्या नवऱ्याची?
ते नाईटला जाते, नाईटला.
नक्की?
हो हो हा
हा मग एक 10-15 काढ फक्त, बाकीचे मला राहू दे मग.
म्हणजे 10-15 काय होतं माझं?
अरे ऐक ना, बाकीची ती केस पकडली ना मी, पोलीस पाटील माहिती आहे ना तुला, मग त्याला काहीतरी तोडपाणी करतो ना मी.
हा बर बरं चालेल चालेल, घेते मी काढून.
हा येऊ मग.
हं. या मग 10 ना.
आणि तेवढं ध्यानात राहू दे, 10ला येतो मग.
हा हा बरं चालेल.
हा झोपू बिपू नको, नाही तर घे झोपून.
नाही हो, मला झोपच येत नाही, तुम्ही आल्याशिवाय काच झोपत नाही.
वती 2 घास वाढवा गेले ना घेशील झोपून आणि मग मी.
हा जेवायलाच तुम्हाला बोलवते. हा या मग.
बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हे पोलीस पाटील आणि सरपंच दोघं येडीचे. त्यांना दोघांना 10चा टायमिंग दिला. त्यांना वाटलं शांती येडीच आहे का काय. एकाने दिलं ATM काढून. आता त्यांची चांगली वाजीतेच. मग मी नावाची शांती आता जाते घरी आणि घेते झोपून. आता उघडीतच नाही दार यांना. चल बाई, आता आले घरी, घेते झोपून आता. येऊ द्या आता त्यांना, त्यांची चांगलीच मारिते आता मी.
चला बा, शांतने बोलेले 10 वाजले आता. मस्त पैकी आज आहे ना सगळा शिंबाग काढून टाकू. शांता काय?
तू कुठं?
तू कुठं म्हणजे?
तू पोलीस पाटील राहिला.
हा, पण शांता सरपंच साहेब.
काय?
हा.
अरे बा, तिचं काम आहे.
अरे माझं बी काम आहे ना, पण मग एकदा माझं काम होते, मी घरात आहे का ते बघतो.
हा. थांब, शांत बस जरा.
ए शांता, ए शांता, अरे तू शांत बस ना.
शांता, शांता, अ शांती.
सरपंच साहेब.
सरपंच आले.
सरपंच
हा, काय?
शांता,
तुम्ही आले काय दोघे बी?
मग
हा कोण आहे?
हा हा
मग याला बोलेल का?
थांबा थांबा, तुम्ही ना बोलू नका.
काय झालं काय ना?
मानावर झोपेली घरात.
कधी?
शांत बसा तुम्ही, ओरडू नका.
ए मला काय म्हणे, ड्युटीवर जाणार आहे म्हणे.
काय म्हणते सरपंच? अहो ड्युटीवर जाणार पण गेलेच नाही आज नाईटला ते.
आणि तुम्हाला काय म्हणे 10 वाजता?
हा हा, तुमच्या दोघं.
मग याला काय बोलायला का?
ऐका सरपंच, इकडे इकडे.
हो तुम्ही तर
पोलीस पाटील तुम्ही दोघं इकडे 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 इकडे.
हा?
हा बोला बरं, काय म्हणते तुम्ही?
तू मला काय बोलली होती खरं सांग.
हा हा काय?
10 वाजता यायचं, मग मी आलो 10ला 2 मिनिटं कमी आलो.
हं. अहो पोलीस पाटील, अहो तुम्ही थोडे मागे सारखं हो.
हा? हा? हा?
पोलीस पाटील तुम्ही इकडे.
हा?
अहो त्याच्या पुढे मागे लागत आहे ते येडं आहे, त्याच्या मागे नका लागू तुम्ही. मी त्याला बरोबर खटून देते. थांब.
अरे सरपंच माणूस आहेत का?
ऐका ना, तुम्ही ना मानावर झोपेले ना, मग तुम्ही उद्या या ना.
हा. हा.
हं?
उद्या?
हा हा.
मला रोज काम राहते, तुला माहिती आहे सरपंच आहे मी गावचा.
अहो हा, पण मग तुम्ही तुमच्यातच भांडण नका ना करू.
का तो मागच राह मग, तू आज फसवलं, उद्या मी तो मागे येऊ परत. हा.
अहो मानावर नाईटला जाणार होता, तो गेलाच नाही.
ए ए शांत, ए शांता, तू
मग गेला नाही मग काय करू? त्याला काय बोलवलं?
हा हा, यांना 10 का?
10चा टाइम दिला होता ना? हा, आणि मग ए तू कशाला आला इथं मला सांगाय?
बरोबर.
ए पोलीस पाटील आहे तू.
तेव्हा तू सरपंच आहे ना, मग तिकडे गावामध्ये हे करायचं.
हा, मी सरपंच आहे.
हा
तिने मला पहिले फोन करेल, तिला विचारू पाय.
हा,
बरोबर.
हा, कोणा?
मलाच करेल पाय 10 वाजता. हा, तुझ्या देखत हा म्हटली ना ती.
बरं, फोन कोणाला केला तू आधी? कोणाला केलाय?
बरोबर.
या बाई तू माझ्या नादी जर लागला ना हो मग काय.
काय माहिती? ए भाऊ, मी तिला घरकुल बांधून देणार आहे, तिला सगळं करून देणार आहे, मी
हा,
संडास संडास बांधणार
संडास सुद्धा बांधून देणार आहे. हा, मग तू जातो का निघून आता?
ते तू काही पाहत नाही, तू चालता वय इथून, तू चालता वय.
तो राजीनामा द्यायला लागला पोलीस पाटील,
हा, ए
यांनी. हा,
जरा ठेव असला.
सरकारी अधिकारी कोण राजीनामा तुझा
मग तुका काय, मग तुका बायच्या घरात घुसतो काय?
तुझा घेतला जाईल राजीनामा.
हा, कोण तू?
आला कशाला तू इथं?
कोण येणार?
अहो
तू चालता वय तर
तू कोण येणार बाबाला?
यांनी मला रस्ता बांधून दिले या जायला.
म्हणजे पोलीस पाटील रस्ता बांधतो का?
पहिले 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 हे होते ना.
पाहिला सरपंच म्हणजे
आमचे लय तुले जुने संबंध आहे, तू बाजूला होत आता.
हा हा
या बाई निष्कारण गल्लीत जमा होईल बरं.
बरं, आपलं पहिलं होतं का नव्हतं?
हा,
हा हा हा
पहिलं होतं का नव्हतं?
ते पहिलं मला माहिती नाही.
पहिलं होतं का नव्हतं कोणाकडे होता?
तू तर निघत निघ इथून.
बरं
हा?
हा.
ऐका तुम्ही ना
तूच सांग मला.
तू निघतो का इथून?
दोघं तर तुम्ही
ऐ,
हा?
बरं ऐका.
तुला एकच सांगू का?
एकदा नाही,
ऐ,
हा.
शानपणा नाही करायचा.
चार पाच हजार
सरपंच,
उलट्या हाताची ठेवून देईल मी.
कागद नीट केलं तुला.
सर इकडे.
काय सरपंच सरपंच करू राहिले?
बुटड पाय पाय पायामध्ये कसं आहे?
हा?
तुम्ही
ए, जायचं नालायक.
हा, ए,
हा, ते?
ऐका.
हा?
बुटड पाय पायात कसं आहे?
बोलत आहे की?
हा, तो का?
सरपंच ऐका, पोलीस पाटील, पोलीस
ए बाय, घाबरू काय तुला एकच सांगतो.
तू बाहेर निघ,
पाटील ऐका.
ते, हा.
बाहेर निघ.
तुम्ही इकडे इकडे हा सरपंच तुम्ही इकडे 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 थोडं इकडे.
सरपंच आहे मी. नीट जरा, नीट. हा.
अहो ती डोक्यावर पडेल येडं ती, त्याच्याकडून माग लागत या. तुम्ही ना, तुम्ही आता असं करा, तुम्ही जा, मी ना त्याला बरोबर कटून देते, त्याचा डायरेक्ट पत्ताच कट करते. शांती त्याचा.
अरे पण तू असं का बरं केलं? काय मलाही बोलावलं, त्यालाही बोलावलं.
अहो तुम्हाला काय करायचंय ते परत मा नादीच नाही लागणार.
हा? अरे असं ना आमचे खून खराब होतील ना.
नाही नाही काय नाही मला.
हा?
तुम्ही हा तुम्ही ना उद्या आहे ना 10ला तुम्ही उद्या 9ला या.
हा? मग आता उद्या येऊ का मी? 10ला येतो. हा.
हं, त्याला मग हा हा मागच्या दार चालेल चालेल, मागच्या दाराने या बरं का.
मग मी 9ला येतो आणि मागचा दरवाजा मोकळा राहू दे. पुढच्या दरवाजा नाही येणार आता मी. हा. हा, मागच्या दाराने.
हा हा या मग.
आणि त्याला त्याला काढून द्या आता.
बरं बरं हा चालेल हा हा
जाऊ का? हा.
तुला आता शांती म्हणायची वेळ आली. मी इतक्या दिवस तुला शांत म्हणत होतो आणि तू भेटली का माझी शांतता मिटत होती.
हा बरं हा हा. पोलीस पाटील तुम्ही इकडे, तुम्ही इकडे शांत.
हा हा, तू अशांत अशांत केलं मला.
अहो तुम्ही शांतता धरा इकडे.
तू ना हा नावाप्रमाणे वागू नाही राहिली राव तू.
मी अहो महानवरा झोपेले, थोडा आवाज खाली.
अरे काय नवरा झोपेले?
अहो मी काय सांगते, अहो ते सरपंच आहे ना डोक्यावर पडेल, ते येडं येते, त्याच्याकडून माग लागत आहे.
हा, तुला टाइम. बरं आता फायनल फायनल काय करायचं सांग.
काय माग लागत त्याच्या? मग तुम्ही काय करा, तुम्ही उद्या ना 12ला या.
हा.
हा उद्या 12ला या, मग आपण मागच्या दाराने या बरं का.
आणि हा हा का?
हा हा तो काला येईल?
आणि तो आला मग पुन्हा?
अहो त्याला दिलं ऊस काटून, त्याला डायरेक्ट पत्ताच कट केला त्याचा.
मग मला तीच अपेक्षा आहे, त्याचा पत्ता कट कर.
हा डायरेक्ट त्याला म्हणले आता परत शांतीच्या घरी आला ना तो दोन तुकडेच करील, त्याला सांगितलं.
आपलं आपलं प्रेम आहे ना कायमस्वरूपी हा हा. अरे ते आज सरपंच आहे 4 दिवसासाठी, मी कायमचा पोलीस पाटील आहे ना.
हा हा तुम्ही कायमचे पोलीस पाटील आहे ना हो.
कायमचा पोलीस पाटील पद आहे ना.
मग मग तुम्ही मला किती करेल आहे सहकार्य.
हा, मग तेच सांगतो ना मग.
मग हा मग मग डायरेक्ट त्याला सांगितलं तुला तोडूनच टाकेल परत आला तर.
पण त्याचा पत्ता कट केला ना तो नक्की? अच्छा,
त्या पोलीस पाटलाला का बोलला तू, का शिव्या दिल्या असं मी त्याला म्हणले.
बर,
हा तो म्हणा माफ करा शांताबाई, माफ करा.
अच्छा, एटीएमचं काम झालं ना?
हा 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 नाही नाही अजून आहे काम.
त्या दिवशी काढले ना पैसे? काढायचे आहे का? बर ठीक, जीव लाव त्याला.
हा मग या तुम्ही 12ला. हा जीव लावी ना
हा, पण आता 12ला आलो ना, माझे 12 वाजायला नको.
तुला काय खायला आणू येतो, तुला काय खायला आणू येतो?
हा हा, नाही तर मग तुझे 12 वाजेल मी. हा बरं, खायला काय आणू सांग?
मग आणा ना गुलाबजाम.
उकडेल अंडे आणू का नाही तर एक डझन मस्त अंडेच आणतो.
हा अंडे आणताय का? बरं या मग.
हा हा ठीक.
हा संध्याकाळी 12ला या. हा बाई येडे दोघेचे दोघे जण आले मानावर नेमकं घरामध्ये झोपेल, त्यांना सांगितलं खोटं, तर जाऊ दे मरू दे. आता यांचा दोघांचा पत्ता कट करते आणि जाते निघून, आता गावालाच जाते निघून बरं तिकडे.